आपण पाहत आहात DMP news, आवाज जनतेचा, सर्वसामान्याचा.
नमस्कार, DMP news मध्ये पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचं खूप खूप स्वागत. आज आपण आलो आहोत पत्नी पीडित पुरुष आश्रम संघटना, पुरुषांच्या न्याय व हक्कासाठी लढणारी एकमेव संघटना. तर मित्रांनो, आज आपण बघतोय पुरुषांसाठी कुठलेही अधिकार नाही आहेत. पुरुषांमध्ये एखादा पुरुष आयोग निदान पाहिजे होता पुरुषांसाठी. आज महिलांसाठी एवढे अधिकार आहेत, पण हा जो माझ्या पाठीमागे जाणार रस्ता आहे, हा रस्ता मुंबईला जातो. आज आपलं महाराष्ट्र शासन सगळं कारभार हा मुंबईमधून चालतो, पण अद्यापही शासनाकडून कुठलीही दखल घेतली जात नाही. गेली 20 ते 30 हजार पत्नी पीडितांची आश्रमाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट भारत आसाराम फुलारी हे सगळं कामकाज बघतात आणि निशुल्क त्यांना कायदेशीररित्या सल्ला देतात, त्यांना वेळोवेळी रात्रबेरात्री मदत करतात. तर पाहूयात आजचा स्पेशल रिपोर्ट. पहिला आपण दर्शन घेऊया महादेवाचं. जय भोले. आपण चाललेलो आहोत आश्रमाकडे. आपण पाहत असाल, आज एवढ्याही गाड्या तुम्हाला जर दिसत असन तर या पत्नी पीडितांच्या आहेत. पत्नी पीडित हे गेली, हा नेमकं आजचाच विषय नाही, गेली 10 वर्षापासून साहेब यावर काम करतायत. ॲडव्होकेट फुलारे सर, ही त्यांची गाडी दिसते. आज एवढे पत्नी पीडित दूर दूर कशा पद्धतीनं ते लोकांना मार्गदर्शन करतात. तर मित्रांनो, आपण आश्रमात पोहोचलोय. आश्रमामध्ये पत्नी पीडितांसाठी खिचडी बनत आहे. तर आपण बघत असाल, आश्रमामध्ये पत्नी पीडितांसाठी खिचडी बनत आहेत. विशेष इथे आपण मंदिराचं दर्शन घेऊयात.
कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे साहेबांनी. तरी आज आपण बघतो ही खूप मोठी समस्या होऊन बसली आहे की पत्नी पीडितांना नेमकं जावा कुठं, न्याय कोण देणार? कोर्टामध्ये गेलं, कुठे गेलं तर त्यांच्यासाठी कुठलेही कायदे नसल्यामुळे आज सगळे कायदे हे महिलांकडून असतात. यावर शासनानं योग्य ती कारवाई करावी. पुरुषांच्या हक्कासाठी त्यांचे अधिकार व त्यांच्यावर होत असलेला अन्याय आपण दूर करू शकतो. तर इथेच थांबतो. पाहत राहा, लाईक करा. DMP news, आवाज जनतेचा.
नाही, इंटेन्शनली यालाच बनवून दिलं, ते पण दत्ता जोशीला बनवून दिलं, आपल्याला दिलंच नाही ना काही त्यांनी. ते दत्ता जोशी आहे, दत्ता जोशी आपण नाही, आपण दत्तात्रय लक्ष्मण जोशी. मग आपण मध्यस्थी त्यात काही जास्त खोलवर जायचं नाही. ते जर त्याने ऍडमिट केलं की दत्ता जोशीला दिलं, याला दिलं, आपल्याला काय नाही. दत्ता जोशीला कन्वर्ट केलं, पैसे दत्ता जोशीला दिले.
हे जज ऐकून घे इथं दत्ता जोशी आणि दत्तात्रय लक्ष्मण जोशी.
मोबाईल काय संबंध, ऐकाच लागेल.
ठीक आहे.
जज म्हणा नाही नाही हे असं होऊ शकते, असं होऊ शकते, काही होत काही चालेल का, घरचं थोडं आहे आपलं ते.
हे तुम्हाला बोलायचं मी मी
लय मोठा फरक आहे, ते आर्ग्युमेंटचा भरला आता, लय मोठा फरक आहे. दत्तात्रय लक्ष्मण जोशी आणि दत्ता जोशी, दत्ता जोशी कितीतरी आहे, दत्तात्रय लक्ष्मण जोशी पण असतात, पण कमी राहते ना, कमी राहते हे दत्ता.
हरिहर
आणि हे फोटो फिटो हे तर काही ऍडमिटच नाही करायचे आपण, हे तर प्रश्न नको उत्तर नको, प्रश्नाचा आणि उत्तराचा काही भाग नाही.
ते CDR, हां, CDR आणि ते हां, तो तिसरा जो आहे ते मी काय लिहिलं ते
दिल्याचा पुरावा लावला, परंतु CDR एका सिम कार्ड लावला आहे.
नाही.
पुरावा म्हणून जोडलेले कागदपत्रातील सह्या दत्तात्रय जोशी या डुप्लिकेट सह्या केलेल्या आहे. पुरावा म्हणून दत्तात्रय जोशी यांचे फोटो संदर्भ विविध दिसून येत आहे. तसेच दत्तात्रय जोशी यांना फोटो काढ.
तुम्ही मागच्या वेळेस आले होते का जोशी साहेब?
मागच्याच रविवारी होतो, 3 तारखे.
तुमच्याकडची ती एक बाई आली नाही का त्या दिवशी?
हो.
या घ्या मला.
नाही, मग आलता ना फोन. ते जॉब लावेपर्यंत लगेच संपतो म्हणे. टार्गेट लय मारा.
सायकल टाइम कमी त्यांचा आता लगेच संपतो.
जॉब लावला की लगेच संपतो.
मला जोशी साहेब होते ते घेऊन मला.